श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो, जय जय स्वामी समर्थ महाराज की जय हो. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला स्वामी सूत, त्यांचे अनेक शिष्य होते आणि खास हे स्वामी सूत असे त्यांनी त्या स्वामी सुतांना आपला मुलगा मानलं होतं. स्वामी सूत हे मूळचे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर हे गाव आहे. त्या गावाजवळ एक विल्ले नावाचं एक गाव आहे. त्या विल्ले गावामध्ये 1832 मध्ये त्या गावात त्यांचा जन्म झाला. ते शाळेत जात होते. ते सर्व मिळून 8 जण बंधू आणि 4 बहिणी असा त्यांचा परिवार होता. आई आणि वडील. पुढे चालून तो शाळेमध्ये फार हुशार होता. हरिभाऊ, त्यांचं मूळ नाव हरिभाऊ होतं स्वामी सुतांचं. हरिभाऊ दाजीबा तावडे असं त्यांचं आडनाव होतं. हरिभाऊ हा शिक्षणात हुशार असल्याचे त्यांच्या वडिलांनी त्यांना ओळखले आणि पुढील शिक्षणासाठी त्यांनी त्यांना मुंबईला शिक्षणासाठी पाठवलं. तर त्यांचं 15 ते 16 वर्ष शिक्षण त्यांनी मुंबईमध्ये केलं आणि त्यांचे असे दोन मित्र, खास दोन मित्र त्यांचे तयार झाले आणि अतिप्रेमाचे मित्र ते. आणि त्यातील एक मित्र नगरपालिकेमध्ये सर्व्हिसला होता आणि जो सर्व्हिसला होता त्यांनी नगरपालिकेमध्ये ह्याला पण, हरिभाऊला पण त्यांनी नोकरीस लावून दिले. घरी हरिभाऊला शेतीबाडी भरपूर होती, मोठी शेती होती, बागायतदार होते ते. आणि हे जे मित्र नगरपालिकेत होते त्यांचे, या दोघांनी असं ठरवलं की त्यांना त्यांच्या अंगावरती खूप कर्ज पाणी झालं होतं. त्यांना एका मित्रांनी, त्यातील एक जण आणि एक मित्र हा स्वामी सेवेकरी होता. तर त्यांनी दोघा मित्रांनी असं ठरवलं का आपण काहीतरी आता आपल्या अंगावर खूप कर्ज पाणी झालंय, आता हे फेडायचं कसं, ते विचारात ते असायचे. पुढे चालून त्यांना एका मित्रांनी सल्ला दिला, म्हणे तुम्ही सट्टा लावा, त्यात तुमचा फायदा होऊन जाईल. तर त्यांनी अजून कर्ज पाणी घेतलं आणि अफूवर सट्टा लावला. अफूमध्ये पैसा गुंतवला. त्यांना वाटलं आता आपला डबल फायदा होईल आणि आपण कर्जमुक्त होऊ. तर त्यांनी तो सट्टा लावला आणि त्यामध्ये अफूचा भाव कमी झाला. त्यांना वाटलं आता आपण तोट्यात जाऊ. तर जो स्वामी सेवेकरी होता त्यांनी स्वामींना नवस केला, अफूच्या कर्जातून आम्ही जर नील झालो, आम्ही जर कर्जमुक्त झालो तर आम्ही अक्कलकोटला तुमच्या दर्शनासाठी येऊ. योगा असा का 8 दिवसामध्ये, 8 दिवसांनी त्या अफूचा डबल भाव झाला पुन्हा. स्वामींचा चमत्कार तो. आणि त्यांना 2000 रुपयाचा फायदा झाला त्यावेळेस. तर ते जो नवस केला होता तो नवस फेडण्यासाठी ते अक्कलकोटला तिघे मित्र आले.
आणि अक्कलकोटला आल्यानंतर त्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामींनी त्यांना त्यांच्या सांकेतिक भाषेत सांगितलं, काय जे सांगायचं असेल ते त्यांनी सांगितलं आणि ते त्यांच्या लक्षात आलं. तर मग त्यांनी 300 रुपये काढले आणि स्वामींनी ते हरिभाऊजवळ दिले. आणि स्वामींनी त्यांच्या सांकेतिक भाषेमध्ये स्वामींनी असा पायाला हात लावला आणि हरिभाऊकडे बघितलं. हरिभाऊच्या ते लक्षात आलं महाराजांची काय आहे भाषा ती. तर त्यांना आपल्या 300 रुपयाच्या चांदीच्या पादुका तयार करण्यास सांगितल्या. तर त्या पादुका हरिभाऊंनी केल्या. स्वामींनी त्या स्वतः 14-15 दिवस स्वतः पायामध्ये घालून स्वामी फिरत होते. स्वामींनी त्याचा वापर केला. पुढे दत्त जयंती आली आणि हरिभाऊंनी असं ठरवलं, आता दत्त जयंतीचा उत्सव झाला, नंतर स्वामी जयंती आली. स्वामी जयंतीच्या दिवशी कारण त्या पादुकावर जे अनेक शिष्यमंडळी होती त्यांचं लक्ष त्या पादुकावर होतं. महाराज पादुका कोणाला देतात, पादुका त्यांना वाटायचं आणि त्या पादुका घेण्याचा विचार बाकीच्या भक्तांचा होता. पण स्वामी सुत, कारण स्वामी सुतांना त्यांनी आपला मुलगा मानलं होतं आणि स्वामी सुतांनी स्वामी समर्थ जयंतीचा कार्यक्रम स्वतः त्यांनी चालू केला आणि त्या आनंदाच्या भरामध्ये त्यांनी स्वामींनी त्या पादुका हरिभाऊच्या डोक्यावर ठेवला आणि त्यांना ज्ञान प्राप्त झालं. त्यानंतर त्या पादुका हरिभाऊजवळ दिल्यानंतर हरिभाऊंनी त्या महाराजांच्या पादुका स्वतःच्या पायामध्ये घातल्या. पायामध्ये घातल्यानंतर स्वामी भक्त हरिभाऊ हे नाचू लागले आणि बाकीचे जी भक्त मंडळी होती तिथे ती पाहून त्यांना खूप म्हणजे अशी जी वृत्ती म्हणतात ना, अरे स्वामींच्या पादुका घालतो म्हणजे हा स्वतःला खूप शाणा समजतोय म्हणे. आणि त्यांना ती अशी जळकी वृत्ती त्यांची, त्यांना ते देखवत नव्हता. हा स्वामींच्या अगदी मनातून स्वामींची सेवा करत होता. त्यांनी सगळं काही त्याचं पूर्ण संसाराचा त्याग करून तो स्वामी चरणी अर्पण झाला होता. आणि स्वामींना सांगून त्या पादुका त्यांनी हिसकावून घेतल्या आणि याचं हरिभाऊला खूप दुःख झालं. तो तसाच पुन्हा मुंबईकडे रवाना झाला. कारण हरिभाऊला माहिती होतं का चोळप्पा गेले, आता चोळप्पा नंतर स्वामी हे देह विसर्जित करायच्या मागं दिसत आहेत. हे स्वामी भक्त हरिभाऊंना खूप दुःख झालं. तर हरिभाऊ रागवैताग, एक नैमित्य मात्र रागवैताग तिथून मुंबईला घरी गेले आणि अंथरुणावर ते पडून राहिले. कोणा एका पाप्यानं त्यांना हे आपण जे म्हणतो काही दृष्ट, काही दुष्ट शक्ती आपल्या काही खाण्याद्वारे कोणी काय घालतं कोणी काय घालतं असा प्रकार हरिभाऊशी झाला होता. पण ते स्वामींच्या कृपेने त्याची कधी त्यांनी कधी आतून कधी चाल केली नाही, अशी स्वामींची त्यावरती खूप कृपादृष्टी होती. आणि स्वामींना मनात खूप दुःख झालं, कारण स्वामींना वाटायचं तर मी गेल्यानंतर ही गादी, हे येथील हे सर्व काही हे स्वामींना वाटायचं की हरिभाऊनी ही चालवावी. आणि हरिभाऊला असं वाटायचं की मी स्वामी गेल्यानंतर हे दुःख मला सहन होणार नाही, म्हणून हरिभाऊ पुन्हा अक्कलकोटला आले नाही. हरिभाऊ अंथरून धरून जागेवर झोपून राहिले. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप हरिभाऊचा चालू असायचा. स्वामींना इकडं खूप दुःख झालं. स्वामींनी त्यांच्या 2-3 भक्तांना सांगितलं, मुंबईला जाऊन तुम्ही हरिभाऊला घेऊन या स्वामी सुतारला. पण त्यांना माहिती होतं मी जर महाराजांकडे गेलो तर महाराज माझं मरण टाळतील, आणि महाराजांनी मरण टाळलं आणि माझ्या समोर जर महाराजांनी देहविसर्जित जर केला तर मी हे दुःख कधी सहन करू शकणार नाही. म्हणून हरिभाऊंनी जे भक्त आले होते अक्कलकोटवरून त्यांना पुन्हा पाठीमागं पाठवलं की मी येणार नाही. स्वामी जप चालू. महाराजांनी धाडवला, पुन्हा मुंबईला निरोप धाडवला, तू जर इथं नाही आला म्हणे तर आम्ही आता तोफ भरून ठेवू म्हणे, आणि ती वेळ आल्यानंतर आम्ही ती उडवू म्हणे. बाकीच्या भक्तांच्या काही काही भक्तांच्या लक्षात आल्या ह्या गोष्टी. आणि नंतर हरिभाऊंनी ज्या दिवशी हरिभाऊ गतप्राण होणार होते त्या दिवशी स्वामी उठले. स्वामी त्या दिवशी स्नान सुद्धा करीना, नुसते येड्यावानी चाळे करायला लागले. इथून उठ तिथं बैस, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, असा स्वामींचा जप चालू असायचा. त्यानंतर थोड्या वेळानंतर कालांतराने मुंबईमध्ये स्वामी भक्त स्वामी सुत हरिभाऊ हे गतप्राण झाले. स्वामींना इकडं अंतर्यामी कळलं तर स्वामींनी बाकीच्या भक्ताला सांगितलं, तोफ उडून द्या म्हणे, आता बार झाला, काही क्षणात तार आली, स्वामी सुत गेले म्हणे. आता स्वामींना खूप दुःख झालं. जेथे स्वामींच्या डोळ्यात अश्रू आले, असा भक्त मी आता पुन्हा कुठे पाहू, असा भक्त मी आता कुठे पाहू, असे स्वामी सुत असे भक्त होऊन गेले. तसेच ह्यामध्येच मी जसे स्वतः भगवंत रडतात, स्वामी भगवान रडले, तसेच पांडुरंगाचे एक भक्त होते चोखामेळा नावाचे, तिथेही असंच घडलं. ते चोखामेळा जे भक्त होते ते पांडुरंगाचे भक्त. पांडुरंग म्हणजे साक्षात स्वामी, स्वामी म्हणजे साक्षात पांडुरंग. स्वामींनी काही भक्ताला ज्याची ज्या देवावरती श्रद्धा असेल त्या रूपामध्ये स्वामींनी दर्शन दिले. ज्यांनी आपल्या कुलदेवता आठवली स्वामींना बघून, तर त्यांनी कुलदेवतेच्या रूपामध्ये त्यांना दर्शन दिलं. कुणी आई जगदंबेच्या रूपात स्वामींनी दर्शन दिलं, पांडुरंगाच्या रूपात आपल्या भक्तांना दर्शन दिलं. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला जी माहिती दिली ही एकदम सत्य आहे, सत्य आहे. तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेल. अशा स्वामींच्या कथा, असे स्वामी भक्त स्वामी सुत होऊन गेले, तसेच तुम्ही स्वामी सुतासारखे तुम्ही सुत झाले पाहिजे. स्वामींना जसे आपण आपल्या मुलावरती प्रेम करतो, जसे आपण आपल्या संबंधितावरती प्रेम करतो, तसं तुम्ही स्वामी भक्तीशी स्वामीवर प्रेम करा. स्वामी हे जगाचे चालक मालक पालक आहेत. आणि तुम्हाला अनुभवायचं असेल तर रोज तुम्ही स्वामींच्या दरबारात आरतीला जा. रोज जर नाही गेले तर त्यातून 8 दिवसातून एक दिवस तरी जा. तुम्हाला स्वामींचा चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. हे माझे वैयक्तिक अनुभव आहे. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.